नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पास्ता. तर सोपा आणि टेस्टी असा पास्ता आपण तयार करणार आहोत. तर त्याची तयारी करूया. तर यासाठी आम्ही 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक मोठी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि याच्या दुप्पट मी कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. भाज्या आपण आवडीप्रमाणे घ्यायच्या आहेत आणि हे एल्बो आकाराचे मॅकराॅनी घेतले आहेत. तर हे आपण आता शिजवून घेऊया. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं आहे, याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालते आणि आता याच्यामध्ये हे मॅकराॅनी घालून शिजवून घ्यायचे आहेत. आता हे शिजलेत का बघूया. शिजले नाही आहेत. इथे हे शिजलेले आहेत. शिजल्यावर ते आकाराने मोठे होतात आणि ट्रान्सपरंट दिसतात. हे आपण काढून घेऊया. आता इथे हे सगळे मॅकराॅनी मी फ्रीजमधल्या थंड पाण्यात घालते, जेणेकरून याची कुकिंग प्रोसेस थांबणार आहे, म्हणजे जास्त शिजले नाही जाणार ते. आता हे थंड पाण्यातून काढून आपण गाळून घ्यायचे, यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि आता आपण हे करायला घेऊया. कढईत तेल घालते. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालून परतून घ्यायच्या आहेत. कांदा घालते, शिमला मिरची, कोबी घातला आहे. 2 ते 3 मिनटं भाज्या परतून घ्यायच्या आहेत.
इथे भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. याच्यात आपण हा स्मिथ अँड जॉन्सचा पास्ता मसाला घालतोय. तर इथे 2 पॅकेट स्मिथ अँड जॉन्सचा पास्ता मसाला घालते आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे भाज्यांमध्ये. आणि याच्यामध्ये काही घालायचं नाही आहे, मीठ वगैरे सगळं या मसाल्यात असतं. मसाला भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये शिजवून ठेवलेले मॅकरोनी घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे सगळं असंच 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथे आपला टेस्टी असा पास्ता तयार आहे. सगळ्यात सोपा आणि टेस्टी असा छान पास्ता तयार केलेला आहे आपण. तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.